फॅमिली, हाय मंडळी, आज चाललो आम्ही पुन्हा पिक्चर बघायला, मूवी बघायला. थामा पिक्चर आले नवीन, 2 दिवस झालेले आहेत वाटतं, तिसरा दिवस आजचा. आज चाललो बघण्यासाठी आम्ही भिवंडीला. हे बघा, हे आम्ही चौघजण आहे, मी धरून चौघजण. आज सूरज
आता आम्ही चौघच चालू आहे, गेले टाइम पाच जण होते.
गिरीश गेला घरी.
हा नवीन ऍड आहे आमच्याकडे.
कलकत्त्याला गेलाय तो, जम्मू काश्मीरला गेलाय ते गिरीश. काम आहे बघा आमच्या इथे कसं चालवलं आहे.
आता आम्ही चाललो आमच्या मध्ये आले, पहिले काली मांजर आहेत, आता ही मांजर यायला लागली.
निघून त्या बरा झाला.
एक मेंबर आमचा कमी आहे, गिरीश पाटील, आणि अजून एक मेंबर कमी आहे.
आपण काय बोलशील, कॅमेरा तिकडे बघून इकडे बडबडतो.
म्हणून आतिश मामाने केली.
आज गिरीशने आमचा त्याच्यामुळे गडबड झालेला आहे. गिरीश असल्यावर टेन्शन नाही आम्हाला, कारण पटापट त्यांनी तिकीटं बुक केली असती, पण आज जरा संकट आला आमच्यावर. तर गिरीश असल्यावर तिकिटांचं टेन्शनच येत नाही ना आम्हाला. आणि पॉपकॉर्न खायचं तर बोलायलाच नको गिरीशचा. सगळी असते त्याला मागत का असताना कशी <laughs> असत्यान. तिकीट बंद कर.
आता आम्ही ST स्टँडवर पोहोचू थोड्याच वेळात. आता आम्ही चाललोय पिक्चर बघायला. आता थोडा 4:30चा पिक्चर आहे आमचा थामा. नवीन पिक्चर आलाय, रश्मिका मंदाना आणि आयुष्मान खुराना. सूरज लय खुश आहे आज. सूरज, काय आलं तुला?
ब्रिज जर चढलो आम्ही तर आम्ही तिकडं कल्याण नागर उतरायला जाऊ.
उलटा पडेल.
लांब पडेल.
सर.
आणि इकडे लागले ट्रॅफिक वाटतंय.
ट्रॉफिक आहे पुढं.
ST निघलेली आहे वाटतंय.
येस.
ST स्टँडच्या इथे अटकलेलो आहे, बस स्टँडच्या इथे अटकलेलो आहे. काय प्रॉब्लेम झाला काय माहित. आणि गाड्या आता चालू आहे हळू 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 हळू. ट्रॅफिक झालेली आहे, ते फुल ट्रॅफिकमध्ये आहे आम्ही. अच्छा, 10-15 मिनटं जर गेले तर मूवी बघण्याची मजाच जाणार.
5 मिनिटाचा रोड होता, पण आता ट्रॉफिक मुळे फसलो इथेच.
इकडे गाडी लावला तर तिकीट करा पटकन, पैसे विषय घ्या का नाही करा म्हणते. ट्रॅफिकमुळे आमचा पिक्चरचा शो पण वाटते पुढचा संपून जाणार, मूवी बघायला मजा येणार नाही.
ट्रॉफिकच इतकी आहे काय?
ट्रॅफिक एवढी आहे का हिसाब नाही.
काय झालं असेल? ST निघली असेल का?
काय नाही, तिच्यात पुन्हा ट्रॅफिक आहे. ठीक आहे, एकदम जा चालत फटाफट, तिकीट आहे ते करा. भिवंडीचा सुप्रीम कोर्ट आहे भिवंडी.
भिवंडीचा कोर्ट. सरांची काही केस असेल तर यायचं.
अरे इकडे आहे ना यो.
कोण?
आता आम्ही पोहोचलेलो आहे मूवी थिएटरला. थिएटरचं नाव दाखव रे तिकडे.
थांबा जरा, समोसा.
इकडे बंद आहे.
हे बघा, ताज मूवी पण आलेला आहे. परेश रावल. पोचलेलो आहोत. बघा, थामाचा बॅनर लावले बघा.
धाव ना दादा.
थामा.
अरे, एवढा बिझी आहे की लाव का इथेच?
लाव.
आज चेतन पाटील गेलेले आहे तिकीट बुक करण्यासाठी. बघा, ह्यो थामा पिक्चर बघायचा आहे मला. थामा टेन्शन मध्ये आलेला आहे. हा बघा, टेन्शन मध्ये आहे. एन्जॉय करतात. हे बघ, डोका बिका घालून बघतो बघा. बघा. नाही बल, कुठं हवा घ्यायला डोक्यात. गिरीश आज पण स्क्रीन टूलाच आहे आम्ही. हे बघ. टेन्शनमध्ये आहेत ते, काहीतरी गोष्टीचा विचार करतात, संध्याकाळच्या जेवणाचा विचार करतात ते. ते पडलेला आहे हा. याचा जर चहा गेला ना आज, चहा द्यायला कोणच नाही, त्यामुळे टेन्शनमध्ये. पण संध्याकाळचा चहा नाही जाऊ शकत आता. काही नाही, आम्ही आता कठीण काम आहे. इकडे मंडळी पण येत आहेत पिक्चर बघण्यासाठी. बघा, जा दे ना, दाखवते, बघू जरा. बघले तर ते विचार करते राहायला आपण मग कधी होतो. परत जास्ती बिझी झालेला आहे मोबाईलमध्ये आणि याला टेन्शन आलं आज चहाचा, कारण त्याचा 7-8 हजाराचा चहा जाईल बाय आज. आणि आम्ही पण सगळे चिंतेमध्ये पडलेलो आहे.
तिकडे
बघा, आता गडबड होते आमची पण. पण पिक्चर लय टाईम बसून लावतो तो, त्यामुळे गडबड होते आमची. बघा पोपट वर सगळ्यांचं पोपट वर बघा आता, सगळ्यांचं पोपट वर पोपट, सगळ्यांचं पोपट वर. हे खपला खपला झाला. खपला खपला.
आपलाच होला आता.
आपलाच पोपट वर. पिक्चर कावच खपलाय ना. जाऊ दे, टाइम आहे आपल्याला. एक खुश झालेले तर बघा बाबा. जरा रवट स्क्रीन बंद केली. जाहीर ॲड लागले, ॲड. पोपट करायला गेलतो आम्ही, पण दुसऱ्याचा पोपट आणि आमचाच पोपट झालेला आहे. मध्य लाईनच्या, मध्य लाईनच्या.
Please use the accessibility filter in the mobile app and website while booking your ticket.
Ram दुखी राम लकी राम बसला लांब जरा. तुम्ही पण असाच आहे राम, आता काय बोलू.
बिनकामे राम.
हा, बरोबर बोलला ह्यो आता.
वेळ झाला काही नाही बघा पिक्चर बघायला इकडे बघा. टॉकीतला पिक्चर बघायला येतं आणि काही बुटा बघायला येतं लोक. चप्पल तुटले बोलतो. जेवण काय खायचाच लागतो यार, दुसरं काय दिसतच नाही बघा. नुसतं खायला बघता, नुसतं खायला. काय ते खायचं आहे? आईला बघ, हे बघ, त्याला गुड्डू इथं बघ. तेच आहे ते. अरे नंतर खायचंच आहे ना हॉटेलला जाऊन पिक्चर खपल्यावर. तीस. अरे बघ, 200 रुपयांचा काम आहे, तिकीट पण स्वस्त. हे बघ, कोक पी आहे. हे बघ, हे बघ, हा काम आहे. दाखव रे तसा कोक कुठं कोक काम आहे, काम आहे. हे बघ आला, चला.
नीट जोडीला घेणार काय? जोडीला घेणार.
जायला उरून पडलं ते बघ गिरीश. मग काम आहे, सूरजची पार्टी आहे याची.
सूरज नाही केले.
भाई संपलेला आहे. आम्ही चौका निघलो पुढं. सगळी आता एक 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 निघते बघा. चला, फोनवर चालू झाला या लाईट वाला.
मी ते सांगत होतो.
नुसतं फोन येतो ना याला, अख्ख्या टॉकीज मध्ये फोन येत होतो. रातों के कातिल ये देखो, चेतन पाटील रातों के कातिल है भाई ये. चलो, आम्ही पिक्चर बघून <clears throat> बघा आता STवर पुन्हा येऊ आम्ही. सीन बघा, तुम्हाला त्या दिवशी आम्ही कपडे दाखवले होते, 150ला पॅन्ट, 150ला पॅन्ट. बघा, ती चुंबडी पडली ती.
सुरतला घ्यायचं.
ब्लूटूथ आहे का?
150ला पॅन्ट, 150ला पॅन्ट. हे असं आहे, गाडी चालू का मी तुझी मागे लागलो.
बघा, सूरज काहीतरी आणायला गेलेला आहे.
गोल्या घ्यायला गेलाय.
हा.
गोल्या घ्यायला.
कोण लागवले?
कसल्या गोल्या आहेत काय माहिती आता.
सूरज, काय घेतला तुम्ही?
गोल्या घेतल्या ना.
सूरज, काय घेतला बोला?
गोल्या नाही.
मग?
बाईच्या बाबूला काहीतरी.
सॉरी सॉरी, आम्हाला वाटलं की तुला.
आम्ही जाणार आहे जेवण करण्यासाठी या साई धाब्यावर. आम्ही चौघ जण नाही, आम्ही रात्री पण चौघ जण होतो, आता पण चौघच आहे.
नीट टाकू.
आता हे बघा, साई धाबा आलेला आहे. आणि तरी पण नाही मोबाईल तर काय स्टेअरिंग धरशील का मग गाडी चालवशील? हा साई धाबा.
सध्या चौघच आहेत ना.
तर गेअर कमी करशील का काय करशील? तर याला यायचा.
आता बोलला.
आता बंद कर ना.
नाही बंद करणार. यायला गाडी घेऊन साई धाबा.
टोकला त्याला मारून
दुसऱ्याच गेअर आहे का गाडी?
नाही, इथं चेंज केली मी.
हा, साईडला घे गाडी बघला.
आता साई धाबा. मेनू कार्ड दिलाय सूरजकडे. सूरज ऑर्डर देणार आहे आज. सूरज काय ऑर्डर देणार आहे काय माहिती. तो चना बोला तर तना बोलतो.
तना
आमचा अजून पापड खपला नाही. सूरजनी दोन पापड खाल्ले. काय माणूस आहे, झटक्यान पापड खाऊन बोल. हे देखो ग्रीन कबाब असं काम आहे.
भूक लागले.
ग्रीन कबाब खायला, पहाडी कबाब, पहाडी कबाब. चना कोळीवाडा या खायला बघा. या चना कोळीवाडा इथला बघा का.
यांनी कधी
चुम पाडतोय ह्यो, नुसता चुम पाडतोय गाडी. आणि संपवला बघा, खलास. मग मी इथं आहो. याला जे उपास आहे ना,
आज व्हेज.
तुला जमणार नाही.
आज जमत नाही.
चार मट आलो. लपेटा सांगलेला ना, आली हंडी. आता का नाही विलाज आहे, खायलाच लागत. आणि एकदा दोन दोन रोट्या एकदाच दिल्या होत्या. आणि उसको मत दे, उसको दे. ये प्युअर वेज है, इसको मत दे, ये वेज वाला आदमी है. गावदेवी माता प्रसन्न. पण झालाय, आता आम्ही गाडीत बसलोय, आता निघतो घरी. रस्त्यात दाखवतो मला आम्ही. हे बघा कसं जेवलं टाठाम एकदम. हे बघा इथं मंदिर असं निघू आम्ही. दिसलं ना काय?
जेवला नाही
एक
व्हेज होता पण ते जेवलाच नाही, उपास आहे.
उद्या उद्या जेवण.
आता काय एंडिंग करायचा का लगेच सर?
हो, मामा साहेब आहे बघ, हे बघ. मामा ओरडणार रे.
कोणचा मामा?
मामा मामा.
सुरतचा?
मग.
सुरतचे मामाश्री
गेलेले आहेत. सूरजने आवाज नाही दिला, छी.
सुरतला त्यावेळी आवाज नाही दिला असा मानू आपण. चला जाऊ.
सुरतला ओळखला नाही, पण सुरतने ओळखला ना. मामा आवाज द्यायला पाहिजे होता, मामी कुठे?
ठीक आहे, चला. तर आता सर बोला एंडिंग.
तिकडे एंड करू ना नंतर. आता आम्ही ब्लॉग एंड करतो इथेच.
भेटू उद्या.